त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक माननीय श्री विजयभाऊ वाटेगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सकाळपासून मोठ्या संख्येनं कराडमधील सर्व भाविक या नगर परिषदेने आणि एन्व्हायरमेंट नेचर क्लबने उभारलेल्या जलकुंडामध्ये आपल्या मूर्ती विसर्जित करत आहेत.
गाडीमध्ये उभी करू नका, जरा पुढे जाऊ दे साहेब पार्किंगला. निर्मल इथं आहे बघा, इथं टाका.
सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. कृपया सर्वांनी आपण आणलेलं जे निर्माल्य आहे ते या ठिकाणी उभारलेल्या निर्माल्य कुंडामध्ये विसर्जित करायचं आहे. त्याबरोबर आपल्या मूर्ती या ठिकाणी उभारलेल्या जलकुंडामध्येच विसर्जित कराव्यात असं सर्वांना विनम्र आवाहन आहे. सकाळपासून अनेक या ठिकाणी या नागरिकांनी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी कृपया करायचं आहे आणि आपलं या ठिकाणी.